शेतकरी सर्व बांधवांनो, आज आपण खोडस, तालुका धारूर या ठिकाणी सुनील गोवर्धन लाखे यांच्या शेतामध्ये आलेलो आहेत आणि आपण बघत असाल की यांनी फळबाग लागवडीसाठी यांचं क्षेत्र 1 एकरमध्ये यांनी खड्डे वगैरे घेतलेले आहेत. आणि याच्यामध्ये आज आपण CRA तंत्रज्ञानाचा फळबागे, आंबा फळबागेसाठी उपयोग कसा करायचा आणि हे तंत्रज्ञान कशा पद्धतीने विकसित आणि याचा महत्त्वाचा उद्देश म्हणजे काय ते सांगण्यासाठी आज आपण या ठिकाणी सर्व जमलेलो आहेत. CRA टेक्निकसाठी सर्वात महत्त्वाचं हे साहित्य आहे. तर आपल्याला 2 बाय 2 या खड्ड्यामध्ये हा पाहू शकता तुम्ही, या ठिकाणी 2 बाय 2चा खड्डा घेतलेला आहे आणि हे 4 पाईप्स या ठिकाणी घेतलेले आहेत. आपले टाकाऊपासून टिकाऊ ज्याला आपण म्हणतो की कुठं आपल्याला याच्यासाठी विकत आणण्याची गरज नाही. आपल्या शेतामध्ये पाईपलाईनचे हे पाईप असतात, 1.5 इंची 2 इंची पाईप आपल्याला त्यासाठी घ्यायचे आहेत. त्यानंतर खड्ड्यात भरण्यासाठी कंपोस्ट खताचा या ठिकाणी आपला उपयोग करायचा आहे. आपल्या इथं जे शेणखत असेल किंवा भुसकट सोयाबीनचं असेल किंवा इतर म्हणजे जे काही कंपोस्टसाठी आपण उपयोग करतो त्याच्यासाठी घ्यायचं आहे. आणि त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे की हे जे सँड आहे म्हणजे जे रेती आहे, ह्या जे आपण पाईप्स आहेत त्या पाईपमध्ये आपण ते भरणार आहोत. त्याचं कारण असं आहे की ज्या वेळेला आपण हे पाईप बाहेर काढणार आहेत माती बुजल्याच्या नंतर, त्यावेळेला एक पिलर तयार होईल याचा आणि पिलर तयार झाल्याच्या नंतर पाणी जे आहे याचा महत्त्वाचा उद्देश म्हणजे काय आहे की आवर्षण काळामध्ये पिकांना त्या आंब्याच्या जे रूटचा जो झोन आहे, मुळांची संख्या आहे, त्यांना लवकरात लवकर कमी कालावधीमध्ये कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त पाणी मिळावं आणि बाग आपली सुरक्षित राहावी आवर्षणाच्या दुष्काळी परिस्थितीमध्ये, हाच या तंत्रज्ञाना CRA तंत्रज्ञानाचा उपयोग आहे. आता आम्ही तुम्हाला याची पूर्ण पद्धत जी आहे ते ॲक्च्युअलमध्ये म्हणजे करून दाखवणार आहे. बघा, आता आपण या ठिकाणी थोडंसं मटेरियल सुरुवातीलाच टाकलेलं आहे. आता या खड्ड्यामध्ये आपण बेडमध्ये हे जे आहे सोयाबीनचं काड ज्याला आपण म्हणतो, कंपोस्टिंगसाठी चांगला उपयोग होतो याचा. हे 1-2 टोपले सुरुवातीला आपण या ठिकाणी अशा पद्धतीने टाकून घ्यायचं. त्यानंतर त्याला काय म्हणतो आपण, बाजरीचा
बाजरीचं
वेस्ट
वेस्ट मटेरियल इथे निघालं, ते पण चालतंय.
ते लिंबाचा पाला एक सर सांगा.
त्यामध्ये लिंबाचा पाला बुरशीनाशक म्हणून देखील काम करेल या ठिकाणी, कीटकनाशक बुरशीनाशक म्हणून काम याने.
काय नाही.
आणि आणखीन हे पुरे आता पुन्हा आणखीन नंतर 2-3 टोपल्याने चांगलं भरून घ्यायचं. ह्याच्यानंतर थोडासा आपल्याला मातीचा थर त्याच्यावरती द्यायचा आहे, जेणेकरून लेअर वाईज आपल्याला हे सगळं मटेरियल त्याच्यामध्ये कुजलं गेलं पाहिजे व्यवस्थितरित्या.
माती एकूण एकूण
अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही.
हा आपला एक थर झालेला आहे कंपोस्टिंगचा आणि वेस्ट मटेरियलचा आणि त्यानंतर मातीचा. ठीक आहे, अशा पद्धतीने आणखी भर झालेली आहे त्याच्यावरती. परत याच्यावरती आणखीन 4-5 पाट्या ज्या आहेत टोपले, शेणखत असेल, गांडूळ खत असेल, जो आपल्याकडे उपलब्ध आहे तो टाकून घ्यायचा आहे. आणि 1.5 फुटापर्यंत हे पूर्ण भरायचं आहे, माती खत, माती खत. त्यानंतर हे जे आपण इको सँड किंवा जे उपलब्ध आहे आपल्याकडे रेती वगैरे, त्याने हे पाईप्समध्ये भरून घ्यायचे. थोडंसं आहे का ते?
काय?
ठीक आहे, चालतं. कंपोस्ट चारही पाईप्समध्ये हे भरून घ्यायचं आहे.
कोरड्यात भरून घ्यायचं काय?
हां, कोरड्यामध्ये, कारण ह्याच्यामधनं नंतर पाणी जाणार आहे.
हां हां.
हो, कोरड्यामध्येच भरून घ्यायचं असं. रेती किंवा भरडा चाळलेला घेऊ शकतो.
हो हो.
जर कमी पाऊस झाला, कमी पाणी असलं तर ठिबकचं ह्याच्यावर हे सोडलं का
हां,
हो.
खालच्या मुळा मेन बुडाला जाते पाणी.
हं.
तर हे पूर्ण अशा पद्धतीने चारही पाईप भरून घ्यायचे.
पण आता सगळे खाल्लेले पाईप असे म्हणजे.
नाही नाही,
पाईप काढून
एक एक खडा भरला का,
हीच पाईप उपसायचा पुन्हा.
हं.
खडा भरला का पाईप उपसून घ्यायचा आणि दुसरे ठेवायचा.
ठीक आहे, आता हे हा एक थर झाला पूर्ण.
हं.
आणखीन आता याच्यामध्ये हे जे कंपोस्ट जे आहे मी म्हणलेलं तुम्हाला, हा देखील तुम्ही खत याच्यामध्ये भरू शकता अशा पद्धतीनं. आणि आता हे थोडंसं मोठं आहे,
लेअर वाईज ब्लॉकेज होणे म्हणून.
हं.
हा ब्लॉक होणे म्हणून. आणि याच्यातला जो अर्क आहे ना तो देखील मुळांना जाईल, हा उद्देश आहे त्याच्या पाण्यासोबत.
त्याच्यामध्ये शेणखत, कंपोस्ट खत, म्हणजे गांडूळ खत ते सुद्धा भरू शकतो.
गांडूळ खत आहे, वाळलेलं कुजलेलं शेण आहे, ते पण याच्यामध्ये भरलं तर चालतं.
ते बायोमिक्सबद्दल थोडं सांगा
फक्त हे ब्लॉक होणे, पाणी व्यवस्थित खाली जावं हाच उद्देश आहे. आणि ह्या अशा पद्धतीने हे सगळं भरून घ्यायचं. हे झाल्याच्या नंतर
सर, बायोमिक्सबद्दल एक थोडं.
बायोमिक्स हे जे परभणी कृषी विद्यापीठाचं जे आहे बुरशीनाशक म्हणून आपण याच्यामध्ये देखील लिक्विड पाण्यामध्ये टाकून देखील चांगल्या पद्धतीने याचा जे काही बुरशी असतील ते आपल्या प्लांटला म्हणजे रोपाला फांद्याचे लागणार नाही, त्यामुळे आपण त्याचा उपयोग करू शकतो.
बुरशीनाशक.
आणि नंतर हे पूर्ण हे बघा, पाहू शकता, हे पूर्ण भरत आलेलं आहे पाईप. दाखवा एक मिनिट. हा जो आता आपण मटेरियल भरलेलं आहे, रेती आणि कंपोस्टिंग हे भरलेलं आहे. हे झाल्याच्या नंतर आता हे जे झाड आहे हे पूर्ण भरल्याच्या नंतर हे वरती लावायचं, म्हणजे एक अर्धा फूट जागा शिल्लक ठेवून, आणि हे पाईप नंतर अशा पद्धतीनं काढून घ्यायचं वरती.
येईल बुवा.
हां ठीक आहे, आता हे निघणार आहे हे अशा पद्धतीने. हे बघा, आता हे माती खाली याच्यासाठी निघाली की हा पूर्ण भरलेला नाही आपण.
हं.
ज्यावेळेस आपण भराल त्यावेळेला ह्या जशाच तसा हा पिलर जसा भरलेला आहे त्याच साईजमध्ये हे तयार राहील मातीमध्ये.
हं. हां हां.
आणि हां
दाबाण राहते ना, चौकून भरती राहते.
हां, साईडला, हां, बरोबर आहे.
तर आज आपण CRA technique जे आहे तंत्रज्ञान फळबागेमध्ये याचं प्रात्यक्षिक या ठिकाणी थोडंसं ठिकाणी करून दाखवलं. इथे जमलेले सर्व शेतकरी मी यांचा आभार व्यक्त करतो की त्यांनी आपला वेळ देऊन हे CRA technique बघितलं आणि आशा आहे की गावातील प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्यांनी फळबाग लागवड करत असताना अशाच पद्धतीचा वापर करावा आणि आपली फळबाग चांगल्या पद्धतीने जोपासावी. धन्यवाद.